Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या शून्य बावीस अठ्ठेचाळीस शहाण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये बटेंगे तो कटेंगे, वोट जिहाद किंवा एक है तो सेफ है अशा प्रकारच्या अनेक घोषणा आपल्याला पाहायला मिळाल्या. महाराष्ट्रामध्ये अडतीस विधानसभा मतदारसंघ असे आहेत जिथे वीस टक्क्यांपेक्षा अधिक मुस्लिम मतदार आहेत आणि या अडतीस विधानसभा मतदारसंघांपैकी सर्वाधिक म्हणजे चौदा जागांवरती भाजपचे उमेदवार विजयी झालेले आहेत. तर सहा ठिकाणी शिंदेचे शिंदेच्या शिवसेनेला विजय मिळाला, तर दोन ठिकाणी राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या उमेदवारांना तिथे विजय मिळवता आलेला आहे. पाच ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले, तर सहा ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला यश मिळालेलं आहे. तर ज्या चौदा ठिकाणी भाजपचे उमेदवार विजयी झाले तिथे भाजपचा कोणता आमदार जिंकला, तो मतदारसंघ कोणता आहे, त्याचबरोबर ज्या ठाकरेंवरती वोट जिहादचे किंवा त्यांना मुस्लिम मतं मिळाली असा आरोप ज्यांच्यावरती करण्यात आला त्या ठाकरेंच्या शिवसेनेला कुठल्या कुठल्या ठिकाणी विजय मिळवता आला जिथं मुस्लिम बहुल विधानसभा मतदारसंघ आहे ते सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर आपण सुरुवात भाजपकडून करूयात. भाजपला चौदा मुस्लिम बहुल विधानसभा मतदारसंघामध्ये यश मिळालेलं आहे. त्यातली पहिली आणि महत्त्वाची जागा संभाजीनगर पूर्व, जिथे अतुल सावे भाजपचे ते आमदार मंत्री सुद्धा होते मागच्या सरकारमध्ये, त्यांनी विजय मिळवला. इम्तियाज जलील तिथे एम I एमचे पराभूत झाले. भिवंडी पश्चिम विधानसभा मतदारसंघ जिथे भाजपचे महेश चौगुले हे विजयी झालेले आहेत. अंधेरी पश्चिममधून अमित साटम, नागपूर मध्यमधून प्रवीण दटके, सोलापूर मध्यमध्ये अत्यंत इंटरेस्टिंग ही लढत होती, तिथे देवेंद्र कोठे भाजपचे तिथे विजयी झाले आणि एम I एमचे फारुख शाब्दी तिथून ते पराभूत झाले. गंगापूरमध्ये प्रशांत बंब हे भाजपचे विजय झाले. सतीश चव्हाण जे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून तिथे लढले, अवघ्या पाच हजार मतांनी त्यांचा पराभव झाला. अकोटमध्ये प्रकाश भरसकले हे भाजपचे विजय झालेत. वांद्रे पश्चिममधून आशिष शेलार, धुळे शहरमधून अनुप अग्रवाल, सायन कोळी कोळीवाड्यामधून तमिळ सेल्वन, कारंजामधून साईप्रकाश डहाके, पुणे कॅन्टोन्मेंटमधून सुनील कांबळे, रावेरमधून अमोल जावळे आणि मलकापूरमधून चैनसी चैनसुख संचेती. आता या चौदा विधानसभेच्या जागा आहेत जिथे वीस टक्क्यांपेक्षा जास्त मुस्लिम मतदार आहेत आणि भाजपने यंदाच्या प्रचारामध्ये एक प्रकारे बटेंगे तो कटेंगे किंवा एक प्रकारे वोट जिहाद किंवा त्याचबरोबर एक हे तो सेफ है अशा पद्धतीचा नारा दिलेला होता. आणि ज्या वेळेला मतदानाला काही दिवस उरलेले होते त्याच वेळेला उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी संभाजीनगरमध्ये ही निवडणूक एक प्रकारे धर्मयुद्ध आहे अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं होतं. अर्थात या ध्रुवीकरणाचा फायदा भाजपला राज्यातल्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये झालेला असला तरी सुद्धा राज्यातली बहुतेक मुस्लिम बहुल मतदारसंघामध्ये अडतीस पैकी चौदा मतदारसंघांमध्ये भाजपने स्वतःच्या पक्षाचे आमदार निवडून आणलेले आहेत. आता शिवसेना जी एकनाथ शिंदेची शिवसेना आहे त्यांना सहा ठिकाणी यश मिळालंय. त्यामध्ये चांदिवलीमध्ये शिवसेनेचे दिलीप लांडे हे विजयी झालेले आहेत. संभाजीनगर मध्यमध्ये प्रदीप जयस्वाल हे तिथे विजयी झालेले आहेत. एम I एमचा कॅन्डिडेट तिथे दुसऱ्या ठिकाणी होता.
संभाजीनगर पश्चिममध्ये संजय शिरसाट यांना तिथे यश मिळालेलं आहे. कुर्ला जो मुंबईतला अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आहे तिथे मंगेश कुडाळकर हे पुन्हा एकदा जिंकलेले आहेत. नांदेड उत्तरमध्ये बालाजी कल्याणकर शिवसेनेचे ते जिंकले आणि नांदेड दक्षिणमध्ये आनंद तिडके यांना विजय मिळालेला आहे. आता या सहा जागा आपण शिंदेच्या शिवसेनेचा बघितल्या, परंतु अजित पवारांनी ज्या वेळेला ते महायुतीमध्ये गेले त्यांनी सांगितलं होतं की आम्ही दहापेक्षा जास्त मुस्लिम उमेदवारांना उमेदवारी देऊ किंवा एक प्रकारे मुस्लिम मतांवरती अजित पवारांची नजर होती जे महायुतीमध्ये होते. तर अजितदादांना दोन जागा मिळालेल्या आहेत, त्यामध्ये अणुशक्तीनगर जिथे सना मलिक नवाब मलिकांच्या कन्या तिथे विजयी झाल्या आणि अमरावतीमध्ये सुलभा खोडके या राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हावरती जिंकल्या. आता आपण महायुतीची आकडेवारी बघितली. महायुतीमध्ये अडोतीस पैकी बावीस जागांवरती महायुतीला विजय मिळालेला आहे, जिथं मुस्लिम मतं ही वीस टक्क्यांपेक्षा जास्त आहे. आता आपण महाविकास आघाडीचं गणित बघणार आहोत. अडतीस पैकी तेरा ठिकाणी महाविकास आघाडीला विजय मिळालेला आहे. आता त्या पाच जागा कोणत्या आहेत जिथे काँग्रेसला मुस्लिम बहुल जागांवरती विजय मिळाला किंवा जिथं वीस टक्क्यांपेक्षा अधिक मुस्लिम मतदार आहे त्या जागा भाजप काँग्रेसने जिंकल्या. अकोला पश्चिमची जागा जिथे साजिद खान हे काँग्रेसचे मुस्लिम उमेदवार होते त्यांनी तिथे बाजी मारलेली आहे. मुंबादेवीमध्ये अमीन पटेल काँग्रेसचे ते सुद्धा जिंकलेले आहेत. मालाड पश्चिममध्ये अस्लम शेख जे काँग्रेसच्या तिकिटावरती जिंकले. धारावीमध्ये ज्योती गायकवाड ज्या उत्तर मध्यच्या खासदार वर्षा गायकवाड यांच्या भगिनी आहेत आणि लातूर शहरमध्ये अमित देशमुख जे काँग्रेसच्या तिकिटावरती जिंकलेले आहेत. आता काँग्रेसच्या या पाच जिंकलेल्या उमेदवारांमध्ये तीन नावं ही मुस्लिम आहे, हे विशेष आहे. आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला कुठल्या सहा जागा मिळाल्या याबद्दलची चर्चा आपण करणार आहोत. उद्धव ठाकरे यांचं नाव घेणं या अर्थाने महत्त्वाचं आहे कारण लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपने उद्धव ठाकरेंवरती आरोप केला होता की तुम्हाला हिंदुत्ववादी किंवा मराठी मतं मिळालेली नाही आहेत, तुम्हाला मुस्लिम मतं मिळालेली आहे आणि एक प्रकारे जो वोट जिहाद करण्यात आला किंवा भाजपचा जो आरोप होता त्याचा फायदा हा उद्धव ठाकरेंना झाला असा आरोप Devendra Fadnavis असतील, किरीट सोमय्या असतील किंवा भाजपचे अन्य नेते असतील यांनी अनेकदा केलेला होता. आता ठाकरे गटाला सगळ्यात पहिली जागा जी मिळाली ती म्हणजे वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघ. वांद्रे पूर्वमध्ये वरुण सरदेसाई हे ठाकरे गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात होते. झिशान सिद्दीकी त्यांच्या विरोधामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून लढत होते, परंतु त्यांचा पराभव झाला. वरुण सरदेसाई हे वांद्रे पूर्वमध्ये जिंकले. भायखळ्यामध्ये मनोज जामसुतकर हे ठाकरे गटाच्या मशाल चिन्हावरती जिंकले. वर्सोव्यामध्ये हरुण खान ठाकरे गटाच्या मशाल चिन्हावरती जिंकले. ज्या ठाकरे गटाने ज्या काही वीस जागा जिंकल्या त्यामधला एकमेव मुस्लिम चेहरा वर्सोव्यामधून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून जिंकलेला आहे. बाळापूरमध्ये नितीन देशमुख ज्यांचा शेवटच्या काही फेऱ्यांमध्ये विजय विजय त्यांना मिळवता आला. परभणीमध्ये राहुल पाटील हे सुद्धा जिंकलेले आहेत आणि कलिनामध्ये संजय पोतनीस हे ठाकरे गटाच्या मशाल चिन्हावरती जिंकले. आता या सहा जागा आपण बघितल्या ज्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने वीस टक्के मतदार मुस्लिम असल्याच्या ठिकाणी विजय मिळवलेला आहे. आता शरद पवारांच्या पक्षाने सुद्धा दोन जागा जिंकलेल्या आहेत जिथे वीस टक्क्यांपेक्षा अधिक मुस्लिम मतदार आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने अर्थातच मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघ, जिथे जितेंद्र आव्हाड हे मोठ्या मताधिक्याने जिंकलेले आहेत. आणि बीड विधानसभा मतदारसंघ जिथे संदीप क्षीरसागर अवघ्या काही मतांनी जिंकली किंवा निसटता विजय त्यांचा तिथं झाला असं आपण म्हणूयात. त्या जो दोन जागा ज्या मुस्लिम बहुल आहेत तिथे शरद पवार गटाने या विजय मिळवलेला आहे. आता तीन जागा अशा आहेत ज्या ना महायुतीला मिळाल्या ना महाविकास आघाडीला. तर त्यामध्ये पहिली जागा महत्त्वाची म्हणजे मालेगाव सेंट्रल. मालेगाव सेंट्रल ही जागा एम I एमने पुन्हा एकदा जिंकलेली आहे, कारण मागच्या वेळेला तिथे मुफ्ती इस्माईल हे एम I एमच्या पतंग या चिन्हावरती जिंकलेले होते. त्यांनी पुन्हा एकदा या विधानसभा मतदारसंघामध्ये निसटता म्हणजे शंभर सव्वाशे मतांनी विजय मिळवलेला आहे. आणि दोन जागा ज्या समाजवादी पार्टीच्या म्हणजेच मानखुर्द शिवाजीनगरमध्ये अबू आस-, असीम आझमी जिंकले अ, अ, सायकल या चिन्हावरती, आणि भिवंडी पूर्वमध्ये रईस शेख यांनी सुद्धा पन्नास हजारांपेक्षा जास्त मताने तिथे विजय मिळवलेला आहे. आता या सगळे सांगण्याचं कारण काय, तर लोकसभा निवडणुकीमध्ये दलित, मुस्लिम, आदिवासी आणि कुणबी ही मतं अत्यंत निर्णायक ठरलेली होती. ही मतं ज्या आघाडीकडे गेली त्या आघाडीचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. परंतु ज्या पद्धतीने लोकसभा निवडणुकीनंतर भाजपने प्रचार केला त्याची महाराष्ट्रभर चर्चा झाली आणि त्या प्रचाराचा अर्थ किंवा त्या प्रचाराचे परिणाम काय झाले हे आपण निक-, निवडणूक निकालातून बघितले. परंतु तरीसुद्धा अडोतीस विधानसभा मतदारसंघ जिथे वीस टक्क्यांपेक्षा अधिक मुस्लिम मतदार आहे त्या अडोतीस पैकी सर्वाधिक म्हणजे सर्वात जास्त चौदा ठिकाणी भाजपने विजय मिळवलेला आहे. आता तुम्हाला या सगळ्या तक्त्याबद्दल, भाजपने केलेल्या आरोपांबद्दल आणि भाजपला निवडणुकीनंतर मिळालेल्या मतांबद्दल, त्याचबरोबर ठाकरेंच्या मुस्लिम बहुल विभागामध्ये वाढलेल्या जागांबद्दल काय वाटतं हे तुम्ही हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवू शकता. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Takच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.